नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खेड नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत चार जोडप्यांनी रिंगणात उडी घेतली. त्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी सपना ऋषिकेश कानडे या रिंगणात आहेत, तर त्यांचे पती ऋषिकेश मनोहर कानडे हे प्रभाग आठ अ मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवत आहेत. ऋषिकेश कानडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर अध्यक्ष आहेत. ते सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक एक ब मधून ओंकार विलास कुलकर्णी हे उबाठा गटातून निवडणूक रिंगणात आहेत, तर त्यांची पत्नी प्रभाग क्रमांक सहा अ मधून रुपाली ओंकार कुलकर्णी या उबाटामधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक आठ ब मधून माजी नगरसेविका सुरभी सुनील धामणसकर या उबाठा गटाकडून निवडणूक रिंगणात असून त्यांचे पती सुनील मनोहर धामणसकर हे प्रभाग क्रमांक नऊ ब उबाटामधून निवडणूक लढवत आहेत. प्रभाग क्रमांक दहा ब मधून काँग्रेसचे माजी नगरसेवक बशीर मुजावर निवडणूक लढवणार आहेत, तर त्यांची पत्नी काँग्रेसच्या माजी नगरसेवक कौसर बशीर मुजावर या प्रभाग क्रमांक सात ब मधून निवडणूक रिंगणात आहेत. प्रभाग क्रमांक सहा ब राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमधून अनिल रामचंद्र सदरे यांनी निवडणुकीचा अर्ज मागे घेतला असून त्यांची पत्नी अपेक्षा अनिल सदरे या सहा अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट निवडणूक लढवत आहेत. या पती पत्नीमध्ये कोण कोण निवडणुकीत बाजी मारणार हे येत्या तीन डिसेंबरला पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन काल मदिना चौक येथे संध्याकाळी पाच वाजता हाजी व कारी मुदासीर कदिरी उर्फ हाजी कारी बाबा यांच्या हस्ते संपन्न झालं. उद्घाटनापूर्वी धूप लोबांचा विधी सुगंधी धुरानं शांत आणि पवित्र वातावरणात करण्यात आला आणि हाजी कारी बाबांनी उपस्थितांना आशीर्वाद दिला. महाविकास आघाडीचे पदाधिकारी गौस खतीब यांनी या दरम्यान एक महत्त्वाचं विधान केलं. ते म्हणाले, खेड शहरात अनावश्यक दडपण आणि भीतीचं वातावरण पसरवलं गेलं होतं. ते दूर करण्यासाठी, लोकांच्या मनात सकारात्मकता निर्माण करण्यासाठी आणि नव्या सुरुवातीचा शुभसंदेश देण्यासाठी आम्ही धूप लोबांचा विधी केला आणि हाजी कारी बाबांचे आशीर्वाद घेतले. या सोहळ्याला महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खेड शहरातील सामाजिक, सेवाभावी, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यापारी अशा विविध कार्यरत संस्था आणि संघटनांची नामदार योगेशदादा कदम यांनी काल बैठक घेऊन खेड शहराच्या पायाभूत विकासाबाबत त्यांच्या सूचना जाणून घेतल्या. या संस्थांच्या माध्यमातून खेड शहर आणि परिसरात शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, क्रीडा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली जाते. त्यांचे शहराच्या विकासात सहभाग नोंदवणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांच्या पुढाकारानंच आम्ही लोकप्रतिनिधी खेड शहरासाठी उत्तमभूत सोयी सुविधा निर्माण करू शकतो, असा विश्वास यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी व्यक्त केला. खेड शहराच्या विकासासाठी प्रत्येक सूचना महत्त्वाची असून त्याची अंमलबजावणी केली जाईल. त्यासाठी शिवसेना भाजपा महायुतीची सत्ता नगर परिषदेवर येणं महत्त्वाचं असून एक दिलानं सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन याप्रसंगी मंत्री महोदयांनी केलं. या बैठकीला शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, भाजपा रत्नागिरी उत्तर जिल्हा निवडणूक समन्वयक वैभव खेडेकर, शिवसेना शहर प्रमुख कुंदन सातपुते, निवडणूक प्रमुख संजय मोदी, निवडणूक प्रमुख मिनार चिखले, सर्व संस्थांचे अध्यक्ष, प्रतिनिधी, समन्वयक आणि महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. महाड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार प्रवीण दरेकर तसेच महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भाजप युतीचे आपले अधिकृत नगराध्यक्ष उमेदवार सुदेश शंकर कळमकर यांना महाडकरांनी भरभरून आशीर्वाद द्यावे हेच आवाहन त्यांनी यावेळी केलं. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आम्ही आपल्या सेवेसाठी सज्ज आहोत. महाडच्या विकासासाठी प्रलंबित असलेले सर्व विषय मार्गी लावण्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील असणार आहे. आपलं प्रत्येक मत आमच्यासाठी आपल्या सेवेची संधी असेल. म्हाडाच्या जागेत सुनियोजित निवासी वस्ती, महिलांसाठी कौशल्य विकास केंद्र उभारण्यात येईल. शहराच्या विकासाला आम्ही चालना देण्याचं काम येत्या काळात करू, असे आमदार प्रवीण दरेकर आणि महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आश्वासन दिलं. या पत्रकार परिषदेला महाडच्या माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप, भाजपाचे जिल्हा संघटक सतीश धारप, भाजपा जिल्हा सरचिटणीस बिपिन म्हामुणकर, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष निलेश महाडिक आणि प्रवक्ते धनंजय देशमुख यांची उपस्थिती होती. श्री शिवशंभू विचारमंच रत्नागिरीतर्फे रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत एक दिवसीय इतिहास कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याचा दैदिप्यमान इतिहास अनेकांच्या अभ्यासाचा आणि जिज्ञासेचा विषय आहे. या इतिहासाचा संदर्भयुक्त, पुराव्यावर आधारित आणि वस्तुनिष्ठ अभ्यास कसा करावा याविषयीचं मार्गदर्शन या कार्यशाळेत दिलं जाणार आहे. या कार्यशाळेसाठी महाराष्ट्रातील ज्येष्ठ आणि नामवंत इतिहास संशोधक उपस्थित राहणार आहेत. या संशोधकांमध्ये पांडुरंग बलकवडे, सचिव भारत इतिहास संशोधन मंडळ, सर कार्यवाह शिवाजी रायगड स्मारक मंडळ, सुधीर थोरात कार्यवाह शिवाजी रायगड स्मारक मंडळ, इतिहासतज्ज्ञ रुपेश मोरे संयोजक शिवशंभू विचार मंच, मोडीलिपी अभ्यासक यांचा समावेश असणार आहे. इतिहासाचा अभ्यास, संशोधन, प्रसार आणि प्रचार यांना चालना देणं हा या उपक्रमामागील हेतू असून सर्व इतिहासप्रेमी, विद्यार्थी, संशोधक, शिक्षक आणि इतिहासाची आवड असणाऱ्या जिज्ञासूंनी या कार्यशाळेत सहभागी व्हावं असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय. चिपळूण नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोचली असून प्रभाग नऊची लढत अधिक रंगतदार ठरली आहे. या प्रभागातील शिवसेना भाजप युतीचे उमेदवार अंजली कदम आणि शशिकांत मोदी यांच्या प्रचारार्थ एन डी टी व्हीच्या प्रसिद्ध अँकर ऋतुजा कदम मतदारांच्या भेटीगाठीसाठी फिरत आहेत. त्यांच्यासोबत उमेदवार अंजली कदम आणि गार्गी कदम आहेत. चिपळूण शहरातील नगरपालिकांच्या निवडणुकीचा प्रचार निर्णय टप्प्यावर येऊन पोचलाय. शहरातील अत्यंत महत्त्वाचा आणि तेवढाच प्रगतशील भाग म्हणून विकसित झालेल्या प्रभाग नऊ मध्ये भारतीय जनता पार्टीनं आपले दोन उमेदवार उभे केलेत. भाजपाचे निवडणूक प्रभारी प्रशांत यादव यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका पार पडतायत. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष सतीश मोरे, शहर उपाध्यक्ष महेश कांबळे, किंजलकर तसेच योगेश या सर्व भाजप पदाधिकाऱ्यांनी सदिच्छा भेट घेण्यात आली. S M foundation educational and charitable trust संचलित Sanjayrao Vasantrao Kadam college of nursing येथे जी एन एम प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा निकाल शंभर टक्के लागला आहे. प्रथम क्रमांक खुशबू अल्ताफ खुडुपकर त्र्याहत्तर पूर्णांक सहा टक्के, द्वितीय क्रमांक अक्सा अताहुल्ला अंतुले त्र्याहत्तर टक्के, तृतीय क्रमांक सानिया इब्राहिम मापकर बहात्तर पूर्णांक चार टक्के. या यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक संस्थेचे संस्थाप्रमुख कय्यूम नाडकर सर, संस्थेच्या सचिव आणि महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर अंजुम नाडकर तसेच नर्सिंग महाविद्यालयाचे समन्वयक आणि विद्यालयाचे उपप्राचार्य सागर मोरे आणि संपूर्ण शिक्षक वर्गानं मनपूर्वक अभिनंदन आणि कौतुक केलं आणि या सर्व विद्यार्थिनींना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
पालक आणि विद्यार्थ्यांसाठी विनम्र आवाहन. आदरणीय पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, रोटरी स्कूलमधील कर्मचारी कल्पेश काणेकर, वय वर्ष एकोणतीस, याला कर्करोगाचं निदान झालंय. त्याच्या उपचारासाठी प्रयत्न चालू असून त्यासाठी मोठा खर्च येतोय. त्याची आर्थिक परिस्थिती मर्यादित असल्यामुळे उपचार सुरू ठेवणं त्याच्या कुटुंबियांसाठी कठीण झालंय. शाळा आणि कर्मचारी वर्गानं यापूर्वी झालेल्या शस्त्रक्रियेसाठी आर्थिक मदत केली असली तरी पुढील उपचारासाठी आणखी आर्थिक सहाय्याची आवश्यकता आहे. या पार्श्वभूमीवर आपण पालक आणि विद्यार्थ्यांनी आपल्या क्षमतेनुसार दिलेली मदत कल्पेश आणि त्याच्या कुटुंबियांसाठी महत्त्वाचा आधार ठरणार आहे. आपल्या छोट्या योगदानामुळे त्यांना उपचार सुरू ठेवण्यास मोठी मदत मिळू शकते. आपल्याकडून त्याच्या पुढील उपचारासाठी सहकार्याची अपेक्षा आहे. S M foundation charitable trust संचलित Sanjayrao Vasantrao Kadam nursing college and research centre या महाविद्यालयामध्ये बावीस नोव्हेंबर रोजी प्रथम वर्षातील जी एन एमच्या विद्यार्थ्यांचा शपथग्रहण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खेड दापोली मंडणगड मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम तसेच उपजिल्हा रुग्णालय कळंबणी हॉस्पिटलचे D H O doctor Sagare, Ratnaprakash hospital मंडणगडचे doctor Ashish Jadhav, doctor Sakshi Jadhav, doctor Bal, doctor Ishwar, doctor Misal, Sahjeevan महाविद्यालयाचे प्राचार्य Maske sir, Navbharat junior college भरणेचे प्राचार्य Bodhe sir, S I junior कॉलेजचे प्राचार्य Patil sir, L P junior कॉलेजचे प्राचार्य भगत, आंबवली ज्युनियर कॉलेजच्या सिनियर शिक्षक गावडे, दीपवाहिनीच्या वृत्तनिवेदिका अश्विनी वडके, शेळके सर यांच्यासह विविध मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व मान्यवरांचं स्वागत संस्थेच्या संस्थाप्रमुख कय्यूम नाडकर आणि संस्थेच्या सचिव आणि महाविद्यालयाच्या प्राचार्य अंजुम नाडकर यांनी केलं. कार्यक्रमामध्ये द्वितीय वर्षातील जी एन एमच्या विद्यार्थ्यांनी सुंदर अशा प्रकारचं स्वागतगीत सादर केलं. प्रमुख मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्य आशिया बामणे यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नर्सिंग महाविद्यालयाच्या शिक्षिका सायली मॅडम आणि मुफिजा मॅडम यांनी केलं, तर स्वागत समारंभ नर्सिंग कॉलेजचे समन्वयक आणि विद्यालयाचे उपप्राचार्य सागर मोरे यांनी केलं. सर्व पालकांचे, विद्यार्थ्यांचे आणि मान्यवरांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करून हा कार्यक्रम संपन्न झाला.
खेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जुने न्यूजपेपर एजंट नरेंद्र बाळकृष्ण बुटाला यांचं वयाच्या नव्वदव्या वर्षी वृद्धापकालानं आज शनिवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून पस्तीस मिनिटांनी त्यांच्या राहत्या घरी दुःखद निधन झालं. त्यांच्या मृत्यूपश्चात एक मुलगा, सून, नात असा परिवार आहे. त्यांच्या निधनानं छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि शहरात शोककळा पसरली आहे. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.